आटपाडी तालुक्यातील करगणी येथे आज कायदेविषयक जनजागृती शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालं. विद्यार्थ्यांसह महिलांना कायद्याची माहिती देणारा हा उपक्रम नागरिकांसाठी अत्यंत उपयोगी ठरला. आटपाडी तालुक्यातील करगणी येथे आज कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी गिरिजेश कांबळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा जिल्हा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी श्रीमती अ जो बाचुळकर, दिवाणी न्यायाधीश आटपाडी, तसेच श्री आर बी कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास आटपाडी तालुका वकील संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये P V Deshmukh, M M More, D S Patil, R R Inamdar, H D Satpute यांचा समावेश होता. यावेळी पी व्ही देशमुख व एम एम मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत कायदेविषयक जनजागृतीचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा न्यायाधीश गिरिजेश कांबळे यांनी विद्यार्थ्यांना तसेच समाजातील महिला घटकांना स्वसंरक्षणासाठी उपलब्ध असलेल्या कायद्याची विस्तृत माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत आटपाडी तालुक्याचे गट विकास अधिकारी अजिंक्य कुंभार यांनी केले. कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी मगदूम ठोंबरे, ग्रामपंचायत अधिकारी मोटे, सरपंच व त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर जिल्हा न्यायाधीश गिरिजेश कांबळे व गट विकास अधिकारी अजिंक्य कुंभार यांनी शाळेत विद्यार्थ्यांनी भरवलेल्या बाजारास समक्ष भेट देत विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. कायदेविषयक जनजागृतीसाठी आयोजित करण्यात आलेले हे शिबिर नागरिकांसाठी मार्गदर्शक ठरले असून समाजात कायद्याबाबत जागृ जागरूकता वाढवण्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला आहे.